Welcome to our channel. आज काहीतरी गोड खावंसं वाटलं म्हणून इथे मी रव्याच्या वळवटाची खीर बनवलेली आहे. हे वळवट रवा सकाळच्या वेळेस भिजवायचा, दुधात किंवा पाण्यात भिजू शकतात आणि असं छान दोन बोटांमध्ये घेऊन हे छोटे छोटे असे वळवट वळायचे. याला काही ठिकाणी बोटुळे देखील असं म्हणतात. तर इथे मी वळवटाची खीर किंवा बोटुळ्याची खीर करते आहे. त्यासाठी इथे मी सुकामेवा, तूप घेतलं आहे, साखर घेतली आणि दूध घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी कढई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण थोडंसं तूप टाकून हे वळवट भाजून घेणार आहोत. तर इथे मी वळवट कढईमध्ये टाकून घेतलेले आहे. तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये करायचं असेल तर वळवट थोडंसं जास्त घ्यावं लागेल किंवा बोटुळे म्हटलं तरी चालेल ह्या वळवटांना तुम्ही. तर अशा पद्धतीने बघा, इथे मी कढईत टाकल्यानंतर एक चमचा एवढं तूप इथे टाकून घेतलेलं आहे. खूप जास्त तूप याला भाजण्यासाठी लागत नाही. अगदी एक चमचा तुपामध्ये हे छान गोल्डन ब्राऊन रंगावरती आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर खूप खायला मस्त लागते ही खीर आणि अतिशय टेस्टी देखील लागते. तर जसे आपण रव्याच्या शेवया करतो त्याचप्रमाणे हे वळवट आपण घरी करतो. तर हे कुठल्याही ऋतूमध्ये केले जातात आणि छान करून पेपरवर करायचे आणि फॅनखाली वाळवायचे आणि एखाद्या दिवशी मग उन्हामध्ये ठेवायचे, अशा पद्धतीने हे केले जातात. तर इथे बघा, मी मस्त गोल्डन ब्राऊन रंगावरती हे वळवट चांगल्या पद्धतीने भाजून घेतलेले आहेत. तर ह्या स्टेजला तुम्ही इथे थोडंसं पाणी देखील ॲड करू शकतात. कोणी कोणी हे पाणी टाकून थोडंसं शिजवून घेतं, पण मी इथे दूध डायरेक्ट यामध्ये टाकणार आहे आणि दूध आपल्याला ह्यामध्ये टाकायचं आहे. त्यामुळे मी दुसऱ्या गॅसवर दूध छान तापायला ठेवलं होतं आणि त्याला चांगली उकळी देखील फुटलेली आहे. तर अशा पद्धतीने बघा, इथे मी दूध गरम इथे टाकून घेणार आहे आणि हे वळवट मी दुधातच शिजवून घेणार आहे. तुम्हाला जर थोडंसं पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं असेल आणि नंतर दूध घालायचं असेल तर त्या पद्धतीने देखील तुम्ही इथे करू शकतात. तर माझ्या पद्धतीने जर तुम्हाला अशी वळवटाची किंवा बोटुळ्याची खीर करून बघायची असेल तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि ही रेसिपी इतरांना शेअर देखील करा. तर छान इथे दूध टाकल्यानंतर उकळी फुटलेली आहे आणि आपले वळवट शिजण्याची प्रोसेस चालू झालेली आहे. त्यानंतर इथे मी सुकामेवा टाकलेला आहे आणि वळवट चांगलं शिजल्यानंतर यामध्ये मी तुम्हाला किती गोड पाहिजे त्यानुसार इथे साखर टाकून घ्यायची आहे. आमच्याकडे खूप जास्त गोड खाल्लं जात नाही, त्यामुळे मी साखर कमीच घातलेली आहे. आणि इथे साखर घातल्यानंतर परत छान याला दोन चार उकळ्या येऊ द्यायच्या आहेत आणि सर्व साखर चांगली विरघळू द्यायची आहे. वळवट देखील छान मऊ शिजवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने बघा, इथे मी व्यवस्थित हे वळवट इथे शिजवून घेणार आहे आणि त्यानंतर इथे मी वेलची पूड टाकून घेतलेली आहे. एक दोन चार उकळ्या चांगल्या आल्यानंतर आपली ही खीर इथे तयार होती. थोडीशी चारोळी देखील मी इथे घालून घेतलेली आहे. तर तुम्ही इथे किसलेलं थोडंसं खोबरं देखील घालू शकता जर तुम्हाला आवडत असेल या खिरीमध्ये तर. तर अशा पद्धतीने आपली मस्त वळवटाची खीर तयार आहे. झटपट तुम्ही ही खीर तयार करू शकता. कोणी पाहुणे आले अचानक तुमच्याकडे, त्यांना काय गोड करावं हा प्रश्न पडला असेल तर ही खीर तुम्ही करू शकतात. एकदम झटकीपट तयार होते आणि खायला देखील अगदी अप्रतिम चवीची ही तयार होते. तर मस्त इथे ही खीर तयार झालेली आहे. तर तुम्ही कधी करणार आहात ते मला कमेंट करून सांगा आणि तुमच्याकडे देखील अशा बोटुळ्यांची खीर केली जाते का किंवा अशा पद्धतीने रव्याचे हे वळवट तुमच्या घरी देखील बनवले जातात का ते देखील मला कमेंट करून सांगा. आणि आता जास्त वाट न पाहता बघा, मी इथे मस्त सर्व करून घेणार आहे आणि गरमागरम ही खीर या छान प्लेटमध्ये मी सर्व करून घेणार आहे आणि खायला रेडी तयार रेडी झालेली आहे आपली ही खीर. तर तुम्ही देखील माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा आणि तुम्ही घरी ट्राय केल्यानंतर तुमच्या घरी देखील ही रेसिपी आवडली का हे मला कमेंट करून सांगा आणि नक्कीच माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा. आणि इतर कोणत्या खिरी तुम्ही करता ते देखील मला कमेंट करून सांगा. तर बघा मस्त गरमागरम वाफ येते. कोणाला गार करून खायला आवडते किंवा कोणाला गरम गरम आवडते, तुम्हाला जशी आवडते तशी करून खा, पण नक्की ट्राय करा. Thank you, धन्यवाद.